नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा तालुक्यातल्या पिंपळास गावातील ग्रामस्थांनी श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन सुरू केले. पिंपळास गावातील एकूण 108 ग्रामस्थांनी घरपट्टी आकारणीसाठी अर्ज केला होता, परंतु ग्रामपंचायतीने या कुटुंबांना किंवा त्यांच्या घरांना घरपट्टी आकारणी न केल्यामुळे संतप्त झालेल्या या नागरिकांनी श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली वाडा पंचायत समितीसमोर धरणं आंदोलन सुरू केलंय.
नाही, माणूस आहे. माणूस आहे, माणूस आहे. माणूस किती भीक नको. लढेंगे, लढेंगे, कमाने वाला आएगा, वाला जाएगा. आमचा लढा न्यायासाठी, आमचा लढा न्यायासाठी. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? घरकुल आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. घरपट्टी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
आज इथे आंदोलनाला आलेले आहात, तर नेमका काय प्रश्न आहे तुमचा?
आम्ही घरपट्ट्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला घरपट्ट्याचा अर्ज संघटना म्हणून टाकलेला, त्यांनी दिलेलं नाही.
किती दिवस झाले तुम्ही घरपट्टीची मागणी करता ग्रामपंचायत?
झालं 4-5 महिने झालं, पण दिलं नाही.
आता काय तुमची मागणी आहे?
आमच्या आता घरपट्टीच आम्हाला पाहिजे.
आज श्रमजीवी संघटनेने पिंपळास ग्रामस्थांच्या प्रश्नांसाठी इथे आंदोलन सुरू केलं आहे, तर नेमका काय प्रश्न आहे आणि कशासाठी तुम्ही आंदोलनाला बसलेले आहात?
भारतीय संविधानाला आता 75 वर्षे पूर्ण झालेली आहे. वाडा तालुक्यातील पिंपळास ग्रामपंचायत आहे, येथील कातकरी आणि आदिवासी कुटुंबांना घरपट्टी मिळाली नाही म्हणून श्रमजीवी संघटना या ठिकाणी आंदोलन करते. श्रमजीवी संघटनेने यापूर्वी अनेकदा पाठपुरावा केलेला आहे व यांना तात्काळ घरपट्टी देण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. परंतु ग्रामसभेच्या ठराव होऊन सुद्धा लोकांच्या बाजूने ठराव झालेला आहे, परंतु अजूनसुद्धा त्यांना घरपट्टी देण्यात आलेली नाही. आणि श्रमजीवी संघटनेने 29 तारखेला पत्र दिलं होतं आणि त्यामध्ये मागणी केली होती की तात्काळ या घरपट्ट्या देण्यात यावं, परंतु तो अजूनही दिल्या नाही. एकतर यासाठी 2014 आणि 2018ला कायदा झालेला आहे, परिपत्रक आपण निघालेला आहे की यांना त्या परिपत्रकाप्रमाणे घरपट्टी देणं बंधनकारक आहे आणि हे घरपट्टी देण्याची जबाबदारी सरपंच आणि ग्रामसेवकांची असताना सुद्धा त्यांनी ती दिलेली नाही. म्हणून श्रमजीवी संघटना आज या सरपंच व ग्रामसेवकावर शिस्तभंगाची कारवाई व्हावी व तात्काळ घरपट्टी देण्यात यावी म्हणून या ठिकाणी पंचायत समिती या ठिकाणी आंदोलन करते.
वारंवार मागणी करूनही ग्रामपंचायत कुठल्या कारणाने घरपट्टी आकारणीला नकार देते, त्याचं काही कारण त्यांनी सांगितलं का आतापर्यंत?
आतापर्यंत तसं काही कारण सांगण्यात आलेलं नाही, परंतु रितसर तसा ग्रामसभेचा ठराव झालेला आहे आणि लोकांचा जर का ग्रामसभेचा ठराव झालेला असेल तर ते देणं ग्रामपंचायतीला बंधनकारक आहे.